नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पाहू शकता बघा, लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची आणि मोठी खुशखबर आहे. पाहू शकता बघा, अठरा फेब्रुवारी अठरा फेब्रुवारीची सर्वात मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी खुशखबर आहे, सर्वात मोठी खुशखबर सर्व महिलांसाठी अठरा फेब्रुवारीची. पहा लाडक्या बहिणींनो, सर्वात मोठी खुशखबर तुमच्यासाठी, सर्व लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी खुशखबर आपण पाहणार आहोत. खुशखबर काय तर एकवीसशे रुपये खात्यात येणार. बघा, एकवीसशे रुपये आता लाडक्या बहिणींना मिळणार आहे. लाडक्या बहिणींनो इकडे लक्ष द्या, एकवीसशे रुपये तुमच्या खात्यामध्ये आता जमा होणार आहे. एकवीसशे रुपये जे ते तुमच्या खात्यात जमा होणार आहे. त्याची महत्त्वाची अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यानंतर पुढे बघा, E K Y C E K Y C कुठे करावी? आता ई के वाय सी लागू करण्यात आलेली आहे, नवीन नियम झालेला आहे. ई के वाय सी जी ती तुम्हाला ई के वाय सी आता लागू करण्यात आली आहे. तर ही की ई के वाय सी जी ती कुठे करायची तरच तुम्हाला पैसे मिळतील. जर तुम्ही ई के वाय सी केली नाही तर तुम्हाला आता पैसे बंद होणार आहेत. तर ही ई के वाय सी कुठे करायची त्याची पण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे सर्वच्या सर्व महिला भगिनींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. त्यानंतर पुढे बघा, हयातीचं प्रमाणपत्र, हयातीचं प्रमाणपत्र पण तुम्हाला द्यावं लागणार आहे, अशी पण माहिती आता चर्चा सध्या सुरू झाली आहे. तर या संदर्भातचे जे काही नियम आहेत ते सरकारने खरंच केलेले आहेत का ते पण आपण पाहणार आहोत. त्यासोबतच ही जी काही ई के वाय सी आहे किंवा मग हयातीचं प्रमाणपत्र हे तुम्हाला कुठून मिळेल आणि कुठे तुम्हाला ते द्यायचं आहे ते पण मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे सर्वच्या सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती. तर या संदर्भाची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि समजून घेणार आहोत. आज रोजीच्या जेवढ्या काही आलेल्या अपडेट आहे तेवढ्या सगळ्या अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, आत्तापर्यंत लाडक्या बहिणींना सात हप्ते आलेले आहेत. आत्तापर्यंत सात हप्ते लाडक्या बहिणींना आलेले आहेत. आता पुढचा हा आठवा हप्ता, बघा आठवा हप्ता तुम्हाला आता मिळणार आहे, आठवा हप्ता. तर आठव्या हप्त्याच्या संदर्भात सर्वात मोठी बातमी आपण पाहणार आहोत. आत्तापर्यंतची सर्वात मोठी बातमी आणि आत्ताची सर्वात मोठी खुशखबर आहे. लगेचच आज रोजीच्या जेवढ्या काय आलेल्या अपडेट आहे मी तुम्हाला लगेचच त्या ठिकाणी सांगतो, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला समजून जाणार आहे. सं संपूर्ण अपडेट मी तुम्हाला लगेच समजून सांगतो. त्या अगोदर सर्व माता भगिनींना माझी विनंती आहे, कृपया करून सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा आपल्या चॅनलवर सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळतात. त्यासोबतच हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी, तुमचे नातेवाईक असतील त्यांच्यापर्यंत शेअर करा, म्हणजे जेणेकरून जास्तीत जास्त महिलांपर्यंत व्हिडिओ पोहोचेल, जास्तीत जास्त महिलांना माहिती समजेल. तर बघा, अतिशय गावरानी भाषेत, अतिशय सोप्या भाषेत तुम्हाला समजेल अशा भाषेत मी समजून सांगत असतो. त्यामुळे सर्वच्या सर्व महिला भगिनींनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करायचा आहे. तर नेहमीप्रमाणेच जे काही महत्त्वाचे आलेले अपडेट आहेत, आज रोजीचे आलेले अपडेट आहेत, त्या मी तुम्हाला लगेचच या ठिकाणी समजून सांगतो. तर आपण आता अपडेट पाहूया. तर बघा, पहिलाच प्रश्न पहिलाच प्रश्न आपण घेतलेला आहे बघा, वैजयंती मुसळे या ताईंचा आहे, वैजयंती ताईंचा. बघा sir, E K Y C म्हणजे काय करायचं? बघा, ई के वाय सी म्हणजे काय करायचं, एकोणतीस मिनिटांपूर्वीचा व्हिडिओ मी त्यांना रिप्लाय दिला आहे. मी तुमच्या प्रश्नाची उत्तर देत असतो. तुम्ही महाराष्ट्रात कुठेही फिरा, तुमच्या प्रश्नाची उत्तर कुणीही देत नाही. Pravin Ahire एकमेव असं चॅनल बघा, Pravin Ahire ऑफिशियल एकमेव असं चॅनल आहे ज्यावर तुम्हाला तुमचे उत्तर मिळतात. बघा, मी लवकरच यावर एक व्हिडिओ बनवीन म्हणून सांगितलं होतं आणि तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आलो आहे. लगेचच मी जे काही सांगतो ते तुमच्यासाठी करत असतो. माझ्या जो काही वेळ आहे तो खर्च करतो आणि तुम्हाला ती माहिती देत असतो. ही संपूर्ण माहिती तुमच्यासाठी आहे, तुमच्यासाठी माहिती आहे. फक्त एकच तुम्हाला काम करायचं आहे, सर्वांनी पटापट व्हिडिओला लाईक करून टाका आणि हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी, तुमच्या नातेवाईक असतील त्यांच्यापर्यंत शेअर करून टाका. बघा, ई के वाय सी असेल किंवा हयातीचं प्रमाणपत्र असेल, जर ते तुम्ही सादर केलं नाही तर तुमचे पैसे बंद होणार आहेत. हयातीचं प्रमाणपत्र किंवा ई के वाय सी जर तुम्ही त्या ठिकाणी केली नाही तर तुमचे पैसे बंद होणार, हे मात्र निश्चित आहे. ठीक आहे, आता आपण पुढे अपडेट पाहूया. बघा, त्यानंतर बघा पुढचा प्रश्न आहे नूतन बेलसरेताईंचा. बघा, नूतन ताईंचा प्रश्न आहे, हयातीचे प्रमाणपत्र कोठे मिळेल? हयातीचे प्रमाणपत्र कोठे मिळेल? तर बघा, यावर पण मी व्हिडिओ बनवतोय म्हणून त्यांना मी उत्तर दिलेलं नाही, पण तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती समजेल अशा पद्धतीने अतिशय गावरानी भाषेत, सोप्या भाषेत समजून सांगतोय आणि ही संपूर्ण माहिती तुमच्यासाठी. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनो काळजीपूर्वक माहिती बघा, ही संपूर्ण माहिती तुमच्यासाठी. आता ज्या काही अपडेट आहेत, हयातीचं प्रमाणपत्र कुठे मिळेल, ई के वाय सी कुठे करायची, एकवीसशे रुपये कसे मिळतील, केव्हापासून सुरू होतील, खात्यात कधी जमा होतील, त्याची माहिती आता आपण पाहणार आहोत. आज रोजीचे ज्या काही आलेल्या अपडेट आहेत त्या लगेच तुम्हाला समजून सांगतो. तर बघा, आज रोजीचे अपडेट, सर्वात पहिली अपडेट बघा, महाराष्ट्र सरकारचे अर्थसंकल्पीय अधिवेशन येत्या तीन मार्चपासून चालू होणार आहे. या अधिवेशनात राज्य सरकार अनेक महत्त्वाच्या घोषणा करण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. यावेळच्या विधानसभा निवडणुकीत महायुतीने आम्ही पुन्हा सत्तेत आलो तर लाडक्या बहिणींना मिळणाऱ्या लाभाची रक्कम वाढवू असे आश्वासन दिलेले होते. ही रक्कम पंधराशेवरून एकवीसशे रुपये, बघा एकवीसशे रुपये करून असे महायुतीने म्हटलेले होते. त्यानंतर लाडक्या बहिणींना महायुतीच्या पारड्यात भरभरून मतं दिली होती. त्यामुळेच महायुती सरकार पुन्हा एकदा सत्तेत आलेली आहे. यामुळे या अर्थसंकल्पात देवेंद्रजी फडणवीस सरकार लाडक्या बहिणींना मिळणाऱ्या लाभात एकवीसशे रुपयांपर्यंतची वाढ करणार का असे प्रश्न विचारले जात आहे. तर तुम्हाला काय वाटते, एकवीसशे रुपये तुम्हाला पाहिजेत का? एकवीसशे रुपये जर तुम्हाला पाहिजेत तर सर्व महिलांनी कमेंट बॉक्समध्ये एकवीसशे रुपये पाहिजेत लिहून पाठवा. बघा, दहा मार्च रोजी घोषणा होणार का? तर बघा, दहा मार्च का? महायुतीचं सरकार आल्यानंतर पहिल्याच पत्रकार परिषदेत महायुती लाडक्या बहिणींना मिळणाऱ्या पैशात वाढ करण्याची घोषणा करेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात होती. मात्र तसे झाले नाही. मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर देवेंद्रजी फडणवीस यांनी यावर भाष्य केलं होतं. आगामी अर्थसंकल्पावेळी लाडक्या बहिणींना मिळणाऱ्या वाढीव मदतीवर योग्य तो निर्णय घेऊ असं फडणवीस यांनी म्हटलं होतं. येत्या तीन मार्चपासून अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू होणार आहे. तर दहा मार्चला अर्थसंकल्प सादर होणार आहे. बघा, दहा मार्चला अर्थसंकल्प सादर होणार आहे. दहा मार्चला तुम्हाला खुशखबर मिळून जाईल. बघा, लाडक्या बहिणींना मिळणाऱ्या भत्त्याची रक्कम एकवीसशे रुपयांवर नेणार का आणि याकडे सर्वांचेच लक्ष लागलेले असा प्रश्न आहे आणि याकडे सर्वांचं लक्ष लागलेले. सर्वात पहिली अपडेट, एकवीसशे रुपये तुम्हाला मिळणारच आहेत, त्या संदर्भाची शक्यता आपल्याला पाहायला मिळते. कारण बघा, ज्यावेळेस शपथविधी झाला होता त्यावेळेस पण माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी त्यावेळेस सांगितलं होतं. त्यामुळे एकवीसशे रुपये तुम्हाला मिळू शकते. दहा मार्चला त्याची घोषणा होणार आहे. आता पुढे आपण महत्त्वाची माहिती पाहूया. बघा, ई के वाय सीच्या संदर्भात.
तर बघा संपूर्ण अपडेट, पुढचे अपडेट अतिशय दमदार अपडेट बरं. आता आता आताची म महत्त्वाची अपडेट बघा. या दोन गोष्टी दिल्या तरच हप्ता मिळणार. दोन गोष्टी तुम्हाला द्याव्या लागतील. कोणत्या? आता नव्या नियमांनुसार लाभार्थी महिलांना बँकेत दरवर्षी जून जुलै महिन्यात ई के वाय सी सादर करावा लागेल. बघा ई के वाय सी तुम्हाला करायची, ई के वाय सी जे तुम्हाला करायची आहे, ई के वाय सी तुम्हाला सादर करावी लागेल. आता बघा ई के वाय सी करायची कुठे, ई के के वाय सी जी आहे ती ई के वाय सी करायची कुठे ते पण मी तुम्हाला सांगतो. ई के वाय सी ही दरवर्षी दरवर्षी लाभार्थी महिलांना बँकेत करायची. बघा बँकेमध्ये दरवर्षी तुम्हाला बँकेत के वाय सीसाठी जी लाडकी बहीण योजना सुरू झाली, लाडकी बहीण योजना सुरू झाली आणि त्यावेळेस लाडकी बहीण योजना योजना जी सुरू झाली सुरू झाली होती त्यावेळेस पण लाडक्या बहिणींसाठी के वाय सी करायची निर्णय होता आणि त्यावेळेस पण गर्दी खूप मोठी होती, गर्दी जी ती गर्दी होत होती. तर यावेळेस पण तुम्हाला बँकेत जे दरवर्षी जून जुलैच्या महिन्यामध्ये ई के वाय सी जे आहे ते सादर करावे लागेल. आता ही ई के वाय सी कोणासाठी करावी लागेल ते पण मी तुम्हाला समजून सांगतो. सर्व महिलांनी, स सगळ्या लाडक्या बहिणींनो इकडे लक्ष द्या, सगळ्या लाड लाडक्या बहिणींनो बघा, ज्या महिलांची के वाय सी झालेली आहे, ज्या महिलांची के वाय सी झालेली आहे त्या महिलांना के वाय सी करण्याची पुन्हा गरज राहणार नाही. ज्या महिलांची के वाय सी झालेली आहे त्या महिलांना पुन्हा के वाय सी करण्याची गरज राहणार नाही. ही माहिती तुम्हाला कुठेही मिळणार नाही. प्रवीण अहिरे एकमेव असं चॅनल आहे ज्यावर तुम्हाला ही माहिती मिळते. सर्वात अगोदर ऑफिशियल माहिती प्रवीण अहिरे चॅनलवरच मिळते. सर्वांनी, सर्व लाडक्या बहिणींनी काळजीपूर्वक बघा. तुमचे नातेवाईक असतील, तुमच्या मैत्रिणी असतील त्यांच्यापर्यंत शेअर करा. त्यांना महत्त्वाची माहिती तुमच्याकडून येते असं वाटायला पाहिजे आणि तुमचाही थोडा वट वाढेल, त्यामुळे तुम्ही तो शेअर करायचा आहे. बघा के वाय सी जी ज्यांची के वाय सी झाली त्यांना पुन्हा के वाय सी करण्याची गरज नाही. पण आता आता बघा जर आपण पाहिलं तर ऑक्टोबरपासून लाडकी बहीण योजनेचे अर्ज बंद आहेत. लाडकी बहीण योजनेचे अर्ज जे आहेत ते ऑक्टोबरपासून बंद आहेत. पुन्हा पुन्हा नवीन अर्ज आता सुरू होतील, पुन्हा नवीन अर्ज सुरू होतील. नव्याने अर्ज आता महिला करतील, लाडक्या बहिणी करतील, तर त्यांना के वाय सी करावं लागेल. काही महिलांचा आधार कार्ड लिंक नसेल तर त्यांना के वाय सी करावं लागेल, त्यामुळे ही के वाय सी करावी लागेल. तसेच सर्व महिलांना बघा, सर्व महिलांना हयातीचा दाखला देखील द्यावा लागेल. सर्व महिलांना आता हयातीचा जो दाखला आहे तो सर्व महिलांना द्यावा लागेल. तुमचं के वाय सी झालेलं असेल, के वाय सी नसेल झालं तरी तुम्हाला हयातीचा दाखला द्यावा लागेल. आता हयातीचा दाखला हा कधीपासून द्यावा लागेल, कसा द्यावा लागेल, कुठून मिळेल त्याची माहिती मी तुम्हाला ज्यावेळेस त्याचा निर्णय होईल त्यावेळेस तो तुम्हाला देणारच आहे. त्यामुळे तुम्ही काळजी करायची नाही. हयातीचा दाखला पण तुम्हाला द्यायचा आहे आणि के वाय सी पण तुम्हाला सादर करायची. ठीक आहे, तर संपूर्ण क्लिअर झालं. पुढे बघा, यानंतरच लाडकी बहीण योजनेचे पैसे बँक खात्यात येतील असं सांगण्यात आलेलं आहे. यानंतरच तुमच्या खात्यात पैसे येतील. जर तुमचं के वाय सी नसेल, हयातीचा दाखला जर तुम्ही दिला नाही तर तुम्हाला आता पैसे मिळणार नाहीत. ठीक आहे, तर बघा आता अनुदान बंद झालेल्या जिल्हानिहाय आकडेवारी. छत्रपती संभाजीनगरमध्ये सहा हजार सहाशे पंचावन्न महिलांचे पैसे बंद झालेत. धाराशिवमध्ये दोन हजार पाचशे तेहतीस महिलांचे पैसे बंद झालेत. लातूरमध्ये आठ हजार एक महिलांचे पैसे बंद झालेत. जालन्यामध्ये नऊ हजार सहाशे बावीस महिलांचे पैसे बंद झालेत. तर अशा पद्धतीने महिलांचे जे पैसे ते आता त्या ठिकाणी बंद पण होत आहेत. ठीक आहे, तर संपूर्ण माहिती आपण पाहिलेली आहे. सर्वांना व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.